श्रीवर्धन मध्ये आमदार महेंद्र तोरवे यांनी सुनील तटकरे यांच्यावर केलेल्या वक्तव्यावर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून पत्रकार परिषद घेऊन पलटवार कर्जत खालापूरमधून आमदारकीचे तिकीट राष्ट्रवादीलाच मिळणार सुधाकर घारेंचा विश्वास दोन दिवसापूर्वी श्रीवर्धन मध्ये झालेल्या सभेत बोलताना कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र तोर्वे यांनी थेट सुनील तटकरे यांना आव्हान केले होते की श्रीवर्धनमध्ये महायुतीचा धर्म पाळला गेला नाही तर आम्ही आमचा उमेदवार तुमच्या विरोधात उभा करू त्याचेच प्रत्युत्तर म्हणून कर्जत खालापूरचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि माजी जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी आम्ही आमदार यांचे आव्हान स्वीकारत आहोत तुम्ही स्वतः श्रीवर्धनमध्ये उभे राहा तुमची तटकरेसाहेब आणि राष्ट्रवादी पक्ष वाट बघत आहे असा इशारा आमदार तोर्वे यांना दिला आहे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये कर्जत खालापूरच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी खासदार श्रीरंग बारणे यांचे प्रचाराचे काम केले नाही असे आरोप सातत्याने महेंद्र तोर्वे करत आहेत ते आरोप राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फेटाळत आम्ही साहेब यांचे काम केले आहे आमच्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या वॉर्डमध्ये आम्ही काम करतो त्या त्या वॉर्डमध्ये बारणे यांचे लीड असून जेथे तोरवे राहतात त्यांच्याच वॉर्डमधून खासदार श्रीरंग बार्णे हे साडेतीन हजार मतांनी मागे आहेत त्यामुळे समजून जा की बार्ने यांचे काम कोणी केले नाही असे राष्ट्रवादीचे सरचिटणीस मदन भगत म्हणाले विधानसभेला तिकीट हे महायुतीतल्या तिन्ही घटक पक्षांना मागण्याचा अधिकार आहे आमदारकीचे तिकीट हे कोणाला मिळणार हे अजून निश्चित नाही त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते अजित पवार आणि सुनील तटकरे हे कर्जत खालापूरच्या आमदारकीचं तिकीट हे राष्ट्रवादीलाच मिळवून देतील असा विश्वास माजी उपाध्यक्ष तथा सभापती रायगड जिल्हा परिषद सुधाकर घारे आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून दाखवला जात आहे यावेळी माजी उपाध्यक्ष रायगड जिल्हा परिषद सुधाकर गारे प्रदेश सरचिटणीस अशोक भूपतराव मदन भगत राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साकरे खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे जिल्हा उपाध्यक्ष शेखर पिंगळे चंद्रकांत देशमुख तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील कर्जत तालुका अध्यक्ष भगवान चंचे जिल्हा नेते शरद कदम एकनाथ धुळे महिला नेत्या सुरेखा खेडकर आणि राष्ट्रवादी कार्यकर्ते आदी उपस्थित होते आपण सर्वांनी पाहिलं असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कर्जत तालुका आणि खालापूर तालुक्यामध्ये जोमाने काम करते संघटना चांगल्या पद्धतीने वाढते संघटना मजबूत होते संघटना आम्ही मजबूत करतोय त्यासाठी आम्ही पूर्ण मतदार संघामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल कर्जत तालुका असेल खालापूर तालुका असेल प्रत्येक गावात जाऊन तिथल्या कार्यकर्त्यांना भेटतोय गावातल्या कार्यकर्त्यांना भेटतोय आपल्या संघटनेबद्दल आपल्या पक्षाबद्दल आमची जे ध्येय धोरणं आहेत हे शेवटच्या माणसाला सांगण्याचं काम करतोय परवा आपण पाहिलं असेल जे शिंदेगडाचे जिल्हा प्रमुख आहेत गोसाळकर साहेब त्यांचा वाढदिवस होता त्या वाढदिवसावरच्या प्रसंगी कर्जत खलापूरचे आमदार महेंद्र थरवे त्या कार्यक्रमाला गेले होते तिथे त्यांनी काहीतरी आपल्याला कुठेतरी मोठं म्हणावं यासाठी भाषण करत होते भाषण करत असताना त्यांनी सांगितलं महायुतीचा धर्म नसेल तर आम्ही श्रीवर्धन मध्ये उमेदवार उभा करू मी आपल्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या पत्रकार बांधूनच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो आपण याचा त्याचं नाव सांगण्यापेक्षा आपण स्वतः जाऊन श्रीवर्धन मध्ये उमेदवारी लढवावी आमच्या आजी ताई असतील साहेब असतील ते आपली वाट बघतात त्यांची तयारी आहे आणि आपण ती निवडणूक जाऊन लढवावी ते अनेक वेळा पक्षाबद्दल राष्ट्रवादी पक्षाबद्दल अनेक वक्तव्य करत असतात मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्व मतदारसंघामध्ये माहिती सांगितलं एकच जिल्हा परिषद वार्ड आहे बीड जिल्हा परिषद वार्डचा जो माझा वॉर्ड त्या वॉर्डमध्ये आदरणीय खासदार साहेबांना तिथे आघाडी करू शकली पूर्ण संघामध्ये खासदार साहेब मागे होते परंतु खासदार साहेबांचा कार्यक्रमासाठी ते सांगत होते आज ह्या सत्काराला कोणी आले नसतील त्या लोकांनी कामं केली नाही खासदार साहेबांना पाडण्याचा प्रयत्न करत होते मी त्यांना सांगेन आम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या टायमाला काम केलं नसतं तर तुम्हाला तोंड दाखवायला पण मतदारसंघामध्ये जागा राहिली नसती अशी आपली परिस्थिती झाली असते कारण आम्ही जर काम नसतं केलं तर माझ्या जिल्हा परिषद वॉर्ड मध्ये आघाडी राहिली असती का आमच्या सर्वांच्या पदाधिकारी असतील त्यांचे राहताय त्या जिल्हा परिषद वॉर्ड मध्ये आपण साडेतीन हजार मतांनी मागे आहेत तीन पक्ष महायुतीमध्ये आहेत महायुतीमध्ये काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल तिथे शिंदेगड असेल भारतीय जनता पार्टी असेल तिन्ही पक्ष करता कोल्हापूर तालुक्यामध्ये सक्षम पक्ष आहे तिन्ही पक्षाचे उमेदवार तिथे तयार आहेत ते भारतीय जनता पार्टीचा पुढे उमेदवार असेल उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करतोय आणि तिथले आमदार असतील ते सुद्धा प्रयत्न करत असतील परंतु त्यांची वारंवार व्हा यांना काय कोणी महायुतीचा अध्यक्ष केलाय का तिन्ही पक्षाच हे तीन पक्षाचं मुख्य मुख्य माणूस मुख्य माणूस आहे का याच्यावर तीन पक्षाची जबाबदारी दिली का महाराष्ट्राची आणि हा अधिकार यांना दिला कोणी आम्ही आदरणीय गडकरी साहेब आदरणीय कार्यकर्ते आम्ही त्यांच्या पक्षामध्ये काम करणारे का आमची संघटना तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये मोठी आहे तुम्हाला आता जिंकण्याची राहिली नाही तुमच्या पायात वाढू सरकले म्हणून घाबरण्यासारखं करताय आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय तुम्ही जर महायुतीमध्ये काम नसेल करणार तर तुम्ही बाहेर व्हा तो अधिकार तुम्हाला नाहीये तो अधिकार आमच्या पक्षश्रेष्ठी आहे आणि तो अधिकार आम्ही फक्त आमच्या पक्षश्रेष्ठीकडून मान्य करू शकतो आपण आम्हाला बोलू शकत नाही तुमच्या करायचंय छोटं करायचं तुम्हाला लग्ना होऊ आहे पण भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी असेल यांना आमचा आमचा आम्हाला अधिकार आहे आणि आमचा आमच्या पक्षावर आणि भविष्य आहे का आम्हाला आमच्या पक्षाची उमेदवारी मिळेल आणि ती उमेदवारी मिळाल्यानंतर आम्ही सर्वांना एकत्रित घेऊन आम्ही ती उमेदवारी लढू आणि जिंकू सुद्धा अशा पद्धतीने आम्हाला गॅरंटी आहे कारण हे जेव्हा तटकर साहेबांच्या वारंवार चर्चा करत असतात अनेक वेळा ते यादीवर चर्चा केली आदरणीय तटकरे साहेबांना बोलले तुमचा आम्ही गडी लोड करू ताईंच्या बाबतीत पडलं तर त्यांनी महिलांचा कसा पद्धतीने केला असेल ताईंच्या त्यांनी दोन वापरले होते एक एक तालुक्याचा मतदार संघाचा आमदार अशा वक्तव्य करू शकतो का महिलांचा अनादर करू शकतो का अनेक आमदार खासदार या मतदार संघामध्ये होऊन गेले परंतु महिलांचा अनादर करताना आपण कधी पाहिलेलं नाही आपण या आमदारांचं वागणूक बघितले असेल तिथे तुम्ही तिथल्या असेल त्यांच्याच पक्षाच्या मंत्र्यांबरोबर कशी त्यांनी हातापाई करण्याचं त्यांनी काम केलं असेल आदरणीय पालकमंत्री आदित्य बाबतीत कसं चुकीचं बोलण्याचं काम केलं असेल आमचे साहेब ह्या आमच्या पक्षाचे महाराष्ट्र अध्यक्ष आहेत त्यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार महिन्यात नाहीये तरी तो या पुढे बोलण्याचा प्रयत्न करू नये मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांनी पुन्हा अशी आमच्या वाटेला जाऊ नये आम्हाला आमच्या पक्षावर विश्वास आहे आम्हाला आमच्या पक्षाची एक उमेदवारी मिळेल असा आम्हाला भरोसा सुद्धा आहे आणि आम्ही ती निवडणूक आमच्या सर्व माहितीच्या माध्यमातून लढवणार आहे आणि पक्ष तो आम्हाला निर्णय देईल पक्ष जो आम्हाला आदेश देईल त्या आदेशाचा आम्ही पाडत सुद्धा करणार आहेत परंतु महेंद्र थोडेने अशी वारंवार काही टीका करण्याचा प्रयत्न करू नये आणि त्यांनी जर असा प्रयत्न केला तर त्यांना तशात तसं उत्तर दिलं जाईल असं आपल्या प्रसंगी सांगेल आपण सर्वजण या पत्रकार परिषदे उपस्थित राहत मी सर्वांना धन्यवाद येतून थांबतो